नांदेड येथील नवा मोंढा भागातील व्यंकटेश्वरा ॲग्रो एजन्सीचे संचालक व समाजसेवक सचिन कासलीवाल यांचा वाढदिवस विविध उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त बिगारी कामगार मुले, मालपाणी मतिमंद महाविद्यालयातील मुले व सुमन बालगृह येथील अनाथ मुले यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी प्रवीण पोकर्णा, गंगाधर गायकवाड, किसान जन आंदोलनाचे समन्वयक अजित पाटील तसेच किसान जन आंदोलनाचे समन्वयक भारत सूर्यवंशी इत्यादींची उपस्थिती होती.
सचिन सेठ कासलीवाल हे नाव एक सोशल ॲक्टिव्हिटीज आणि एक उद्योजक म्हणून नांदेड शहरामध्ये व महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांनी अनेक गरजू विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे, पीडित रुग्णांना मदत केलेली आहे आणि आता त्यांनी किसान जन आंदोलन भारत या संघटनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये कसा बदल होईल आणि शेतकऱ्यांना व अल्पभूधारक शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल यासाठी ते प्रयत्नशील आहेत. ऑलरेडी ते पेस्टिसाईड मल्टीनॅशनल कंपनीचे मालक आहेत. महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये देखील त्यांचा उद्योग आहे. परंतु किसान जन आंदोलनाच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांची सेवा व्हावी आणि जे सबसिडी असते त्या सबसिडीचे लाभ शेतकऱ्यांना मिळावेत, ह्या सर्व गोष्टीसाठी त्यांचा लढा आहे. आज 7 ऑगस्ट रोजी त्यांच्या जन्मदिनाच्या अनुषंगाने त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने विविध ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम राबविले आहेत. सकाळी आम्ही जे कामगार आहेत त्यांच्या कामगारांच्या मुलांना शैक्षणिक साहित्य, वही, पेन आणि फळा असं वाटप केलेलं आहे. नंतर मग वृद्धाश्रम असतील, बालगृह असतील किंवा मतिमंद मुलांच्या शाळा आहेत किंवा दिव्यांग बांधव जे आहेत यांच्यासाठी त्यांनी सकाळपासूनच फळवाटप आणि वेगवेगळे अन्नदानाचे कार्यक्रम केलेले आहेत. त्यांना सदृढ आयुष्य लाभो यासाठी सर्व वेगवेगळ्या स्तरातून शुभेच्छा आलेल्या आहेत, सदिच्छा आलेल्या आहेत आणि निश्चितच पुढचा अजेंडा जो आहे त्यांचा त्यांनी प्रेसला दिलेला आहे. राजकीय ही संकल्पना नसून एक सेवाभावी वृत्तीनं सचिन सेठ कासलीवाल यांचं योगदान आहे आणि त्यांना आम्ही वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर वाढदिवस हा आपला आनंद वाढवण्यासाठी असतो. आपले पाहुणे रावळे, नातेवाईक, घर ते आपला वाढदिवस साजरा करून आपला आनंद वाढवत असतो. परंतु वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या आनंदाबरोबर एकत्रांना आनंद देणं हा खरा वाढदिवस आहे. आणि ही सामाजिक उपक्रम राबवत असताना इतरांचा वाढदिवसा, इतरांच्या आनंदामध्ये वाढ करणं ही खरी वाढदिवसाची संकल्पना झाली पाहिजे. वंदनीय राष्ट्रसंतांच्या आपल्याला माहिती आहे, त्या ठिकाणी वाढदिवस जो आहे महाराजांचा तो ग्राम जयंतीच्या निमित्ताने साजरा केला जातो. गावाला जिवंत करा, गावाला संघटित करा, गावाला उन्नती करा. राष्ट्रसंतांची ही संकल्पना खऱ्या अर्थानं प्रत्येकाने ती अनुसरायची गरज आहे. आज आमचे सहकारी कासलीवाल भाऊ यांचा, सचिन सेठ यांनी एक वेगळा चांगला पायंडा पाडलेला आहे. मला असं वाटतं सगळ्यांनीच या पद्धतीनं जे काही अडचणीत आहेत, जे काही त्यांना खरोखर गरज आहे, त्यानुसार त्यांना होता येईल तेवढी मदत करणं म्हणजेच आपल्या वाढदिवसाचा आनंद हा द्विगुणित करणं असा आहे. धन्यवाद.